धाराशिव येथे काही दिवसापूर्वी एका नाभिक दुकानदारावर प्राणघातक हल्ला करण्यात आला होता. याची सोलापूर शहर सकल नाभिक समाजाच्या वतीने दखल घेण्यात आली असून सोलापूरचे उपजिल्हाधिकारी बनसोडे यांना निवेदन देण्यात आले आहे. त्यामध्ये असे म्हटले आहे की धाराशिव जिल्ह्यामधील नाभिक बांधवावर जो हल्ला झाला आहे त्यावर कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी त्यांनी यावेळी केली आहे.
क्लासिक जेंट्स पार्लरचे चालक ऋतुराज मोरे यांच्यावर जो प्राणघातक हल्ला झाला आणि वेताळवाडीचे सोमनाथ राऊत यांच्यावर सुद्धा या आठवड्यामध्येच दुसरा हल्ला झाला. तर वरचेवर जे दुकानदारांवर, नाभिक दुकानदारावर जे हल्ले होत चाललेले आहेत ते कुठेतरी थांबलं पाहिजे. इतका स्वच्छ प्रामाणिक व्यवसाय असून सुद्धा या व्यावसायिकांना जो त्रास होत आहे हे कुठं तर थांबवण्यासाठी आम्ही येथे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपजिल्हाधिकारी यांना आम्ही हे निवेदन दिलेलं आहे की प्रत्येक वेळेला मध्यंतरी असे दहा घटना घडले तर आम्ही आम्हाला वाटलं की कुठेतरी थांबलं, आता थांबत असेल, पण वरचेवर हल्लेवर हल्ले हल्लेवर हल्ले वाढतच चाललेले आहेत. पण ह्यासाठी शासनाने ह्याच्यावर काहीतरी जोखीम आणि कठोर कारवाईचं एक पत्रक तयार करावं, जेणेकरून आमचे हे सलून दुकानदार त्यांना संरक्षण मिळावं. प्रत्येक वेळेला जी घटना घडत चाललेली आहे आमच्या दुकानदारांवर ते कुठेतरी थांबले पाहिजे.
याप्रसंगी नाभिक समाजाचे ज्येष्ठ नेते पांडुरंग चौधरी, संतोष धोत्रे, प्रभाकर भालेराव, अभयकुमार कांती, आनंद सिंगल, प्रभाकर राऊत, प्रकाश शिंदे, संजय शिंकले, भीमाशंकर कोरे, श्रीकांत राऊत, मनोज दिघे, सचिन चौधरी यांच्यासह नाभिक बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.